हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण एक कोशिंबीरचा प्रकार बघणार आहोत. काकडीची कोशिंबीर बनवणार आहोत. उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे जेवणामध्ये. तर काकडीची कोशिंबीर बनवण्यासाठी एक मोठ्या साईजची काकडी घेतलेली आहे मी. याचे साल काढून घेऊया आपण. आपली काकडीची साल काढून झालेली आहे. तर आपण आता काकडीला छान किसून घेऊया. तर आपली काकडी किसूनसुद्धा झालेली, तुम्ही बघू शकता तिला पाणी सुटलेलं आहे. तर एका दुसऱ्या वाटीमध्ये तिला ट्रान्सफर करून घेते आणि हाताच्या साहाय्याने आपण काकडीतलं सर्व पाणी काढून घेणार आहोत. असं केल्यामुळे ना आपल्या कोशिंबीरला पाणीसुद्धा सुटणार नाही खूप जास्त. आणि सेम ही प्रोसेस जी आहे तुम्ही एखाद्या सुती कपड्यामध्ये हा किस घेऊनसुद्धा पाणी सर्व काढून घेऊ शकता काकडीचं. तर आपण आता काकडीचा स ज्यूस आणि किस वेगळा केलेला आहे. तर ह्या काकडीच्या किसमध्ये ना अर्धी हिरवी मिरची आपण बारीक चिरून घेतलेली ती ॲड करूया. त्याचबरोबर दीड ते दोन चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहोत. शेंगदाणे भाजून आणि सालं काढून खलबत्त्यात कुटून घेतलेली. त्याचबरोबर दही ॲड करूया पाच सहा चमचे. ह्याला छान मिक्स करून घेऊया आणि सर्व छान मिक्स झालं त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही साखरसुद्धा ॲड करू शकता. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे मी आणि छान असं सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. एका पॅनमध्ये थोडंसं तूप किंवा तेल गरम करून गॅस बंद क केल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग आणि कढीपत्ता घालणार आहोत आपण. तुम्हाला हवं असेल तर जिरेसुद्धा घालू शकता. आणि ही जी फोडणी आपण कोशिंबीरवर घालून घेऊया. तर मस्त खमंग अशी काकडीची कोशिंबीर आपली रेडी झालेली आहे. आणि उन्हाळ्यामध्ये दुपारच्या जेवणामध्ये खाण्यासाठी खूप टेस्टी आणि छान असा ऑप्शन आहे. तर मस्त अशी काकडीची खमंग कोशिंबीर आपली रेडी झालेली आहे. तर आपल्याकडे काकडीचा ज्यूस उरला त्याचा आपण सरबत बनवूया. तर ह्या ज्यूसमध्ये दोन चमचे साखर ॲड केलेली मी आणि ती छान विरघळून घेऊया. एका ग्लासमध्ये लिंबाची फोड, थोडीशी पुदिन्याची पानं ती क्रश करून घेऊया. थोडेसे बर्फाचे तुकडे घालूया आणि त्याच्यामध्ये हा जो काकडीचा ज्यूस आहे तो आपण ओतणार आहोत. तर थोडीशी खाली साखर राहिली आहे तर थोडंसं पाणी ॲड करून ती विरघळून घेते मी. आणि हे पाणी थंड पाणी घेतलेलं आहे, हे पाणीसुद्धा आपण ह्या ज्यूसमध्ये ॲड करूया. त्याचबरोबर अर्धा लिंबाचा रस ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये आपण. तर अर्धा लिंबाचा रस याच्यामध्ये ॲड केलेला आहे. थोडासा चाट मसाला आणि थोडंसं पिंक सॉल्ट याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि मस्त खूप असं रिफ्रेशिंग ड्रिंक तयार झालेलं आहे आपल्या काकडीच्या ज्यूसपासनं. तर एका काकडीपासून आपण दोन पदार्थ बनवलेले आहेत. एक आहे काकडीची कोशिंबीर आणि एक काकडीचं ज्यूस बनवलेलं आहे. तर ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडतील, नक्की घरी ट्राय करा.
तर मस्त असं काकडीचं सरबतसुद्धा रेडी केलेलं आहे आपण आणि त्याचं काकडीचं जे पाणी आहे ते फेकून न देता तर खूप टेस्टी बनतं हे सरबत.
खूप रिफ्रेशिंग असं हे सरबत झालेलं आहे तयार. तर आपण एका काकडीपासून एक एक ग्लास सरबतसुद्धा बनवलेला आहे आणि मस्त खमंग अशी काकडीची कोशिंबीरसुद्धा बनवलेली आहे. या दोन्ही रेसिपी तुम्हाला आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.